शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार महेंद्र थोरवेंचा. शिवसेना.
भरभरून आनंद यांचा, भरभरून आनंद यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना.
आमदार महेंद्र थोरवे आगे बढ़ो, आमदार महेंद्र थोरवे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब ठाकरेंचा. शिवसेना,
शिवसेना. आमदार महेंद्र थोरवे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना. शिवसेना. महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लाईट लावा ना, लाईट. हे बाबा, चांगलं आहे लाडू. प्रसाद तू खाल्लं का?
कल्ला.
च्या निकालाची संपूर्ण देशभरात आणि महाराष्ट्रभरात सगळ्यांना उत्सुकता होती. प्रामुख्याने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना प्रचंड अशी उत्सुकता होती आणि खऱ्या अर्थाने एक वर्ष आठ महिना जो काय निकालाला गेला, तो ऐतिहासिक निकाल महाराष्ट्राच्या पटलावर विधानसभेचे सभापती अध्यक्ष अध्यक्ष नार्वेकर साहेब यांच्या वाचनातून तो निकाल आला. तो माध्यमांसमोर आज आहे, टी व्ही समोर आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची. आज खऱ्या अर्थाने स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब साहेब बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न ते वरून पाहत असतील की खऱ्या अर्थाने आजचा निकाल लागलाय आणि तमाम महाराष्ट्रातला शिवसैनिक, देशभरातला गर्व से कहो हम हिंदू है, असा सगळा शिवसैनिक आज प्रचंड खुश आहे आणि प्रचंड आनंदी आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची, खरी शिवसेना ही बाळासाहेबांची. आणि सगळे आमदार ज्यांनी काही आक्षेप घेतला होता असे सगळे आमदार पात्र ठरलेत. आता अपात्र कोण हे माध्यमांनीच बघा. त्याच्यामुळे शिवसेना ही आमची आहे आणि हा हिंदुत्वाचा लढा एकनाथ शिंदे साहेब आमच्या सगळ्या आम्ही सगळे शिवसैनिक, इथले स्थानिक आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख असतील, सगळे असतील, आमच्या आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट बळ बळकट करण्यासाठी आम्ही सगळे सोबत आहोत. आजचा निकाल हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे आणि तमाम शिवसैनिकांसाठी, हिंदू सगळ्या समाजासाठी आजचा निकाल हा खऱ्या अर्थाने अतिशय आनंदी आणि उत्साही आहे. आज आपण जर पाहत असाल तर खोपोलीमध्ये खोपोली शहराच्या वतीने हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
शिवसेना शिवसेना.
खरं सांगायचं गेलं तर आज खऱ्या अर्थाने प्रत्येक तळागाळातल्या शिवसेनेला एक अभिमान वाटेल असा एक निर्णय विधानसभेचे अध्यक्ष यांनी आज शिवसेनेच्या बाजूने दिलेला आहे. हा सर्वस्वी आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, तसेच सर्व शिवसैनिकांचा हा विजय आहे. आणि काल परवापर्यंत जे आम्हाला सारखे टोचून बोलत होते, उद्या तुम्ही उडणार, परवा उडणार, आज त्यांच्यासाठी ही मोठी चापरात दिलेली आहे. आणि याचा आम्ही खरोखर आम्हाला एक आनंद झाला आहे. प्रत्येक शिवसैनिकातला, तळागाळातल्या शिवसैनिक याचा आनंद झाला आहे आणि त्याचा आनंद आम्ही इथे आज आम्ही आज साजरा करत आहोत.
ज्याचा अनेक म्हणजे एक वर्ष आणि आठ महिने हा जो आपण सगळ्यांना विषय बघत होतो की हा निकाल म्हणजे अपात्रता, सोळा आमदार अपात्र होणार असं म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर तोच प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. आणि कालपर्यंत तर असं सांगत होते की विरोधक असं सांगत होते मॅच फिक्सिंग, पण आज राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिलाय म्हणजे पूर्ण शिवसेना पक्षाचा बायलॉज म्हणजे घटनेचा अभ्यास करून एक योग्य निर्णय त्यांनी सगळ्यांना सर्वसामान्यांना पटेल असा निर्णय आज आपल्याला मिळालेला आहे. आणि हे आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने शिवसेना एक जल्लोष आम्ही आज इथे साजरे करत आहोत आणि आम्ही सगळेजण आमदार साहेबांच्या सोबत आहोत आणि आम्ही सर्व सर्व शिवसेनेचे सर्व खोपोली शहराचे पदाधिकारी आज आम्ही जल्लोष करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बऱ्याच दिवसापासून बघा हे सगळं मीडियामध्ये आपण बघत होतो की निर्णय हा काय लागणार आणि बऱ्याच वेळा विरोधकांनी टोचून बोलत होतो आम्हाला की तुमचे सगळे आमदार आहेत हे अपात्र होणार आणि तुमचा मुख्यमंत्री पण जाणार. पण आणि कालपासून तर असं झालं की मॅच फिक्सिंग आहे ही. आता ही मॅच फिक्सिंग आहे, वन साईड मॅच ही शिंदे साहेबांनी या ठिकाणी मारलेली आहे आणि नार्वेकर साहेबांचा निर्णय दिला आहे. खरंच या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि ही आमचीच खरी शिवसेना आहे हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.